सध्या महाराष्ट्रात सत्तेत आहे महायुती सरकार. भारतीय जनता पक्ष, शिवसेना एकनाथ शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट या तीन पक्षाच्या पाठिंब्यानेच सध्याचं सरकार चालत आहे. या सरकारमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत. राज्याच्या गाडीचं स्टेअरिंग त्यांच्या हातात आहे. उपमुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे आणि अजित पवार काम पाहत आहेत. पण गेल्या काही दिवसात काही संकेत मिळाले आहेत की या तोळमेळेत काही तणाव ताणतणाव निर्माण झाले आहे. गेल्या काही आठवड्यापासून मराठा आरक्षणासाठी मोठे आंदोलन सुरू होतं. manoj jarange patil यांच्यासोबत हजारो लोक रस्त्यावर उतरली होती. सरकारवर मोठा दबाव आला होता. या काळात अशी माहिती समोर आली आहे की मुंबईतील आंदोलनावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना ठरवून एकटे पाडण्यात आले. शिंदे आणि अजित पवार यांनी त्यांना पूर्ण पाठिंबा दिला नाही असा आरोप विरोधकांकडून केला होता. त्यामुळे असा प्रश्न निर्माण होतो की मुख्यमंत्री महायुतीमध्ये सगळं व्यवस्थित आहे का? कारण राज्यातील प्रमुख वृत्तपेपरावर पहिल्या पानावर शनिवारी एक मोठी जाहिरात झळकली. त्यात फक्त मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचाच फोटो होता. ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करत असताना आणि गणपतीची बाप्पाच्या पूजा करताना दाखवले होते. जाहिरातीखाली मोठ्या अक्षरात लिहिलं होतं, देवा भाऊ. ही जाहिरात राज्यभर चर्चेचा विषय ठरली, कारण या जाहिरातीत ना एकनाथ शिंदे होते ना अजित पवार. जाहिरात दिसतात सोशल मीडियावर चर्चा सुरू झाली. लोकांनी प्रश्न विचारायला सुरुवात केली, ही जाहिरात कोणी दिली, यामागचं उद्देश काय आहे, महायुती सरकारमध्ये खरोखर तणाव आहे का, असा प्रश्न निर्माण होतो. विरोधकांनी यावर सडकून टीका केली. संजय राऊत म्हणाले, ही जाहिरात म्हणजे सत्ता दाखवण्याचा प्रकार आहे. ठाण्यातील एका सार्वजनिक कार्यक्रमात पत्रकारांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना थेट प्रश्न विचारला, ही जाहिरात पाहून असं वाटत आहे की महायुतीत श्रेयवादाची लढाई सुरू आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? एकनाथ शिंदे यांनी शांतपणे उत्तर दिलं, महायुतीत कोणताही प्रकारचा श्रेयाचा चढाओढ नाहीये. मी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस ही टीमप्रमाणे काम करतोय. राज्याचा विकास हा आमचा अजेंडा आहे. मराठा आरक्षण असो व इतर मागासवर्गीयांचा प्रश्न, आम्ही निर्णय एकत्र घेणार आहोत. त्यांच्या वक्तव्यामुळे वाद थोडा शांत झाला आहे, पण जाहिरातीमागचं राजकीय अर्थ लोक अजून शोधत आहेत. राजकीय विश्लेषकांचं म्हणणं आहे की ही जाहिरात भाजपनेच दिली असावी. यामागचा हेतू म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पुढच्या निवडणुकीत प्रमुख चेहरा म्हणून प्रोजेक्ट करणं. महायुतीत खऱ्या सत्तेचा ताबा भाजपकडेच आहे. सोशल मीडियावर देवाभाऊ ट्रेंड झाला आहे. काहींनी कौतुक केलं, फडणवीस खरंच महाराष्ट्राचे नेते आहेत, तर काहींना टीका केली, हेच का संयुक्त सरकार, असा प्रश्न उपस्थित केला. सगळं श्रेय एकट्यानेच घेणार महायुतीतील समीकरण अजूनही नाजूक आहेत. मुख्यमंत्री Devendra Fadanvis यांची लोकप्रियता वाढवण्याचा प्रयत्न भाजपकडून करत असल्याचा दावा आहे. शिंदे आणि अजित पवार यांना त्यात आपली भूमिका मजबूत ठेवावी लागणार आहे. पुढील निवडणुका डोळ्यासमोर ठेवून ही जाहिरात फक्त सुरुवात असू शकते. पुढे अशा अनेक जाहिराती प्रचार मोहिमेत दिसू शकतात. त्याचबरोबर तुमचं या सरकारबद्दल, महायुती सरकारबद्दल काही मत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा.